महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा. अरे कोण म्हणतात देणार नाही, कोण म्हणतात देणार नाही?
हम सब हम सब कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
एक है, एक है.
च्या आंदोलनाची दिशा म्हणून वरिष्ठ पातळीवरून जे ST महामंडळाचे 2021 पासून जे DAचे थकबाकी व वेतनवाढची थकबाकी आणि 2016 पासून तर 20पर्यंतचा जो करार आहे त्याच्यातली थकबाकी म्हणून आजचं आंदोलन ते पैसे अदा करण्यात यावे म्हणजे आणि फेब्रुवारी एंड मार्चचा जो हप्ता आहे तो पूर्ववत चालू ठेवण्यात यावा, त्यासाठी आजच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यात आलेली आहे.
आमच्या संघटनेच्या वतीने वरिष्ठ वरून आम्हाला आदेश आल्यानंतर की प्रत्येक गेटवर धरणे आंदोलन, निदर्शने आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. तर आमच्या या आंदोलनाचा हेतू असा की राज्य शासनाला ज्या पद्धतीने 53% महागाई लागू करण्यात आली ती आम्हाला देखील लागू करण्यात यावी. सन 2016 ते 20, 20 ते 24 या करारातील जी आमची थकबाकी बाकी आहे ती सुद्धा देण्यात यावी व आम्हाला जो आता करार लागू झाला होता त्यात जो वाढीव हप्ता मिळत होता तो आता या महिन्यापासून बंद होणार आहे, पण तो बंद न करता पूर्ववत सुरू ठेवावा. हो, तसेच 2018 पासून जो न्यायालयाने आदेश दिला आहे की आमच्या थकबाकी कर्मचाऱ्यांना देण्यात यावी तो मिळावा व यासह अनेक मागण्यासाठी आम्ही हे आज आंदोलन करीत आहोत.